Hello guys, welcome to my YouTube channel. खरं तर माझ्या भावाला मोबाईल मागायचा म्हणजे 10 वेळा विचार करावा लागतो. खूप भाव खाते होतो. तर खूप दिवसांनी vlog बनवायचा योग आला आहे. तर तुम्हाला माहिती असेल की मी तमिळनाडूमध्ये राहते आणि ज्यांना नाही माहिती तर त्यांच्यासाठी सांगते की मी तमिळनाडूमध्ये कोइंबतूर सिटीमध्ये राहते. तर काल इथे खूप मोठा फेस्टिवल होता. आम्हाला पण ऑफिसला सुट्टी होती म्हणून म्हटलं की चला तुमच्यासोबत थोडं शेअर करूयात इथं कसं फेस्टिवल सेलिब्रेट करतात ते. तर आपल्या इकडे कसे जत्रा उरूस असतो तसंच इथे पण असतं, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करतात. तर चला चालू करूयात आपला vlog. तर नेहमीप्रमाणे ऑफिसला सुट्टी होती म्हणून उठलो सगळे लेट, आवरलं, नाश्ता केला आणि चाललो फिरायला. खरं तर काल रात्री झोपच लागत नव्हती, का माहिती आहे? कारण इथे ना या फेस्टिवलच्या दिवशी सगळ्यांच्या घराच्या समोर खूप काही वाटतात, म्हणजे फ्रीमध्ये, पैसे देऊन नाही. तर त्याच्यामध्ये काय काय असतं बघा, आईस्क्रीम असतं, जेवण असतं, बिर्याणी, ज्यूस, मसाला मिल्क, पेप्सी, असे खूप काही काही प्रकारचे फ्रूट्स वगैरे पण असतात, स्वीट्स असतात. आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये असं असतं तर तुम्ही काय जास्त घेतलं असतं तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. चाललो आम्ही फिरायला आणि साई बघा कशी बसले, दिसते का तुम्हाला? तिच्या डॅडीच्या खांद्यावरती बसले, कारण खूप गर्दी होती, चालायला पण एवढी जागा नव्हती म्हणून तिला बोलले की बळा बस तू आपलं डॅडीच्या खांद्यावरती. हे बघते काय, हे बघा इथे ते कोण आंटी आहेत, त्यांनी त्यांच्या जिभेमध्ये ते हे असतं ना आपलं, त्यांनी जिभेमध्ये घातले आणि त्या बसल्यात. बापरे, या दादांनी पण तसंच केलंय, जिभेमध्ये घातलंय, त्यांना किती दुखत असेल. व ते खरं तर पैसे कमवायसाठी बसलेत, लोकांना काय काय करायला. हे बघा तुषार काय बोलतोय, मोबाईल कोणी तर पळवून नेला पाहिजे, याला काय वाटतं का नाही तसं बोलताना. असंच नोकझोक करत चालू. अरे उलटी कशी झाली मी, एक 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 मिनिट, हां आले का सरळ. त्यांना बोलत होते नीट व्यवस्थित व्हिडिओ घ्या, सगळं त्यांना दिसू देत. साईशाला दिलं माझ्याकडे आणि मोबाईल घेतला त्यांनी हातात. साईशा बघा फक्त नुसती हट्ट करते, हे पाहिजे ते पाहिजे. हे बघा कसं वाजवतात हळूच. तर चाललो हळू हळू हळू, सगळं दाखवत होतो. त्यांना बोलले बघा इथं दाखवा. त्या आंटीनी बघा मागं ते लावले, देवाची गाडी लावली आहे आणि त्या गुडघ्यावरती रमतायत आणि ते बाबा आहेत ते ताशा वाजवत आहेत. मस्त काय काय आलेलं फोटोज घेत होते, फ्रेम वगैरे बघा मस्त मस्त होते. ते बुद्धांचे आहे, बाप्पाचे आहे, सगळं आहे इथं. हे बघा पोटासाठी काय काय करावं लागतं इथं. लहान मुलाला घेऊन एक आई बसली होती. साई म्हणत होती मला ते टायगरचं पाहिजे, ते दिसतंय ना ते पुढं आलाय. ती म्हणत होती मम्मा ते माझ्याकडे येतंय, मला आवळून धर.
चाललो परत पुढे, काय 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 आहे बघत. सगळे गेलेलो फॅमिली, आई, पप्पा, तुषार, मी. मस्त काय काय आलेलं, फिरण्यासारखं होतं, बघण्यासारखं होतं. तुषार नुसता बघत होता की माझा मोबाईल आहे का नीट व्यवस्थित, एवढंच. साईशाला बघा, हे पाहिजे ते पाहिजे. लहान मुलांचं तसंच ना, काही नवीन दिसलं की लगेच हे घ्या ते घ्या चालू असतं, रडायचं. खूप मजा आली, फिरलो मस्त, खूप नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या. घेतल्या अजून काही गोष्टी. बघा बासरी वगैरे आहे. साईशाला घ्यायचं होतं, ते दादा बोलत होते, खूप महाग देत होते ते, 50 रुपयाला बोलत होते. नको बोला, आपल्या गावाकडे 30 रुपयाला भेटतं. इथं बघा हँगिंगचं आहे कसं मस्त मस्त आहे. लेडीजचे आहे इथं ज्वेलरी वगैरे. खूप मोठी, खूप गर्दी होती चालायला. ही तर गर्दी कमी आहे, पण सकाळी जेव्हा भरपूर गर्दी होती तेव्हा खूप चालताच येत नव्हतं. आणि आम्ही बघितलं तर एका ठिकाणी ना दोन मुली हरवल्या होत्या छोट्या, म्हणजे एक 3-4 वर्षाच्या मुली होत्या आणि त्या हरवल्या होत्या, म्हणून आम्हाला खूप भीती वाटत होती. म्हणून आम्ही गर्दीतून जास्त नाही फिरलो, भीती वाटत होती साईशा हरवेल म्हणून. तेवढंच थोडंसं फिरलो, बघितलं इकडं तिकडं. ही बघा एक छोटीशी मुलगी आपल्या खाण्यासाठी फक्त पैसे कमवायसाठी किती कष्ट करते. तिचे आई वडील आहेत. आलं असेल. ही पाळणे, छोट्या छोट्या मुलांचे पाळणे वगैरे आलेले. साईशा म्हणायला लागली मला पण बसायचंय. मग तिच्या डॅडीने बसवलं बघा तिला छोट्या पाळण्यात. आधी घाबरलेली खूप, म्हणत होती की आत बसली आधी काय वाटलं नाही, मग थोडं नंतर त्या अंकलनी फिरवलं तर म्हणायला लागली नको मम्मा मला बास बास बास. नंतर ना जसं की पाळणा जोरात फिरायला लागला मग तिनं खूप एन्जॉय केला. खूप मस्त वाटत होतं तिला. तिच्यासमोर छोट्या एका दादाला बसवलेलं, खूप मस्त एन्जॉय केलं तिने. उतरायलाच नको म्हणत होती लास्टला, तर हसत होती मस्त, हाय करत होती. इथं बघा मी हाय करते तिला, आधी हसत होती तिकडून.
मला वाटलं की बसणार नाही ती, कारण लहान होती तेव्हा एकदा बसवलेलं तिला, तर ती खूप रडली. पण <laughs> आता बघा मस्त एन्जॉय करते, हसते, खेळते. बघा किती फास्ट फिरवतात ते अंकल, अजिबात नाही घाबरते ती. झाल्यानंतर उतरलो. नंतर हे बघा, ही आहे ना, ते तुम्हाला वाटत असेल की हे देऊळ आहे, पण हे देऊळ नाही आहे. ही एक पालखी आहे, ज्याच्यामध्ये लक्ष्मी वगैरे सगळे देव असतात आणि त्यांची पालखी काढली जाते. तरी पालखी आहे 80, जवळजवळ 80 फुटाची का काहीतरी पालखी आहे. आपल्या इकडं कसे फुलं किंवा तांदूळ वगैरे टाकतात, तसं इकडं मीठ आणि मिरं टाकतात. खूप गर्दी होती ते. नंतर ना आलो थोडंसं, आयशा लागली रडायला, कारण गर्दी एवढी होती की काहीच दिसत नव्हतं पुढचं. हे बघा इथं अजून एक आली, मीडिया वगैरे आलेले सगळे, कारण ही खूप मोठी असते इथली जत्रा. हे बघा मी कशी वाजवते, सगळे बघत होते ही लहान मुलगी आहे का वाजवते. मला लाईफ एन्जॉय करायला आवडतं म्हणून मी करते. <laughs> आयशाला मुकुट घेतला नंतर ती बघा खूप हट्ट करत होती म्हणून तिला घेतला मुकुट घालून. मस्त बघा कशी करते, भीती दाखवते रस्त्याला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना.
इकडं बघ, इकडं हाय कर, हाय हाय कर की हाय येते इथं हाय.
पोलीस अंकल होते, त्यांना पण ती भीती दाखवत होती. ते म्हणाले ये इकडे ये, म्हणजे त्यांच्या तमिळ भाषेत बोलत होते. तिला आता तिकडची म्हणजे इकडची सगळी भाषा समजते, तमिळ वगैरे. नंतर त्यांना बाय बोललो, आलो पुढं. ती रडायला लागली, कारण तिचं ते पिपी होतं ना ते वाजवायचं, ते कुठंतरी पडलं म्हणून खूप रडत होती. हे घेतला गुलाल आपल्याला लावायला आपल्या महाराष्ट्राचा, त्यांनी दिला. त्यांना आधी बोलले मला 5 रुपयाचाच फक्त द्या,
Women.
तर ते बोलले जावा पुढं, तुम्हाला 5 रुपयाचं भेटत नाही, घ्यायचं असेल तर 20 रुपयाचं घ्या नाहीतरी जावा. बोलले काय दादा असं का करताय. नंतर त्यांनी मला 10 रुपयाचा दिला. आपल्या इकडे असतं तर खूप स्वस्तमध्ये भेटते, इथं पैसे वगैरे खूप महाग असते. म्हणजे आता किती छान छान बॅग आहेत, असं वाटत होतं सगळंच उचलून न्यावावं घरी. <laughs> हे बघा, मागच्या ह्याच्यात मी दाखवलं की मुलगी आपल्या पोट भरण्यासाठी किती कष्ट करत होती. आणि इथं लोकांना फुकट जेवण, मी बोलले ना तुम्हाला की इथं फुकट वाटतात जेवण आजच्या दिवशी, तर किती लोकांनी वेस्ट केलं आहे सगळं. जेवढं पाहिजे तेवढं घेतलं नाही, खूप वेस्ट केलं त्यांनी.
तामिळनाडू
हे आहे एकाचं देऊळ.
जैन मंदिर.
इथे सगळे जवळजवळ भरपूर देऊळ आहेत, भरपूर मंदिर आहेत जागोजागी. हे आहे जैन मंदिर. ते जास्त करून मराठी लोक भरपूर आहेत, कारण आपल्या इकडचे महाराष्ट्राचे लोक इकडे खूप आलेले आहेत.
हे जैन मंदिर आहे तामिळनाडूचं.
तिथं स्टे करतायत, म्हणजे राहत नाहीत त्यांनी इकडचंच, म्हणजे काय बोलतो, इकडे राहतात कायमचंच, इकडे राहायला आलेत.
हा मारतेस काय?
जेव्हा सुट्टी वगैरे असते मुलांना तेव्हाच फक्त ते गावी जातात, आपल्या इकडे येतात.
ब्लॉग बनवून टाकते उद्या तुझं देवळ उद्या बंद.
नंतर ना चाललो, खूप लेट झालेला म्हणून हळूहळू चाललो घरी. त्यांना बोलले दाखवा इथे एकाच आपल्या रोडला किती दुकान आहेत, जवळजवळ 5-6 एकाच रोडला मंदिर आहेत वेगवेगळ्या देवांची. कारण मी एका माझ्या फ्रेंडला विचारलेलं की इकडे इतके देऊळ का बांधले, तर ती मला बोलली की इकडं जास्त करून इंग्रज वगैरे आलेले नव्हते, त्यामुळे त्यांनी काही इकडे तोडफोड केली नाही, त्यामुळे इकडचे जसे देऊळ आहेत तसेच आहेत आधीपासून.
साईशा
साईशाला बघा झोप आली आहे, खूप दमली आहे, <laughs> ते चेहऱ्यावरून वाटत असेल.
बघा पोरगी भारी आहे इथं. पोरगी
एक मुलगी आहे बघा ती पिंक ड्रेसची. तर हे बोलत होते तिला की जा तू लाईन मार, छान दिसते म्हणून.
आहे ना.
तुषार लाजत होता, <laughs> त्याला चिडवत होतो आम्ही सगळे. तो म्हणला काय नको मला, काय कोणाची गरज नाही. हे बघा इथे एक लक्ष्मीचं आहे मूर्ती आहे, त्यांना बोलले दाखवा इथं, कारण तर जे देव वगैरे असतात ते खूप छान पद्धतीने इथं त्यांची सजावट वगैरे करतात. नंतर हे बघा चाललो घरी. साईशा लागली झोपायला, तिला घेतला नंतर खांद्यावरती, तिला म्हणले झोप दमलेस, चाललो घरी, आता घर येते बघा. मग घरी जाते. तर आज खूप मस्त वाटलं, मजा केली, सगळे फॅमिली गेलो फिरायला. गर्दी होती भरपूर, पण तरी पण असं वेगळं काहीतरी फेस्टिवल वगैरे असेल तर बघायला, कारण आपल्या इकडं असं काही नसतंच वेगळं.
बस ये.
तर खूप मस्त मजा केली. चला इथंच तर चला एवढंच, आज एवढंच. अजून तुम्हाला आहे एक मोठा vlog येईल काही दिवसांनी असेल, जो की तमिळनाडूच्या बाहेरचा असेल. तर खूप मस्त मला वाटेल, मजा येईल. तर त्याच्यासाठी काही दिवस लागतील मला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं आणि काय वेगळं वाटलं हे मला नक्की तुम्ही सांगा. तर चला आजचा vlog एवढा. तर आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चला बाय, गुडसाठी एवढंच. परत भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. चला बाय सगळे.